नमस्कार, जय हरी माऊली. आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि घंटी या चिन्हाला प्रेस करा.
पानामध्ये पान बहुमोलाचं, पानामध्ये पान बहुमोलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. दही नको, दूध नको, नको त्याला तूप, गंगेच्या पाण्याचा करीन अभिषेक. दही नको, दूध नको, नको त्याला तूप, गंगेच्या पाण्याचा करीन अभिषेक. मोगऱ्याचं फूल शंभूच्या आवडीचं, मोगऱ्याचं फूल शंभूच्या आवडीचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. पानामध्ये पान बहुमोलाचं, पानामध्ये पान बहुमोलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. अक्षदा गुलाल नको, नको त्याला गंध, भस्माकीत रूप त्याचे दिसे हो सुंदर. अक्षदा गुलाल नको, नको त्याला गंध, भस्मकीत रूप त्याचे दिसे हो सुंदर. नंदी नंदेश्वर रूप शंभूच, नंदी नंदेश्वर रूप शंभूच, शंकराला वाहीन मी पान बेलाच, शंकराला वाहीन मी पान बेलाच, शंकराला वाहीन मी पान बेलाच. पानामध्ये पान बहुमोलाच, पानामध्ये पान बहुमोलाच, शंकराला वाहीन मी पान बेलाच, शंकराला वाहीन मी पान बेलाच, शंकराला वाहीन मी पान बेलाच. जप नको, तप नको, नको ते साधन, साधा भोळा महादेव होई रे पावन. जप नको, तप नको, नको ते साधन, साधा भोळा महादेव होई रे पावन. श्रद्धा भाव भक्तीने त्यासी पूजिन, श्रद्धा भाव भक्तीने त्यासी पूजिन, शंकराला वाहीन मी पान बेलाच, शंकराला वाहीन मी पान बेलाच, शंकराला वाहीन मी पान बेलाच. पानामध्ये पान बहुमोलाच, पानामध्ये पान बहुमोलाच, शंकराला वाहीन मी पान बेलाच, शंकराला वाहीन मी पान बेलाच, शंकराला वाहीन मी पान बेलाच. धन्यवाद.